दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्रीगोंदा तालुक्यातील वडळी, सुरोडी, कोळगाव या पाच किलोमीटर रस्त्याचं काम अर्थसंकल्पीय योजनेअंतर्गत सुरू असून ते निकृष्ट दर्जाचं होतं, असा आरोप काँग्रेसचे पदाधिकारी प्रशांत ओगले, तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर आणि ग्रामस्थांनी केला. त्या अनुषंगानं सार्वजनिक बांधकाम कार्यालयात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी उपअभियंता होके यांना या संदर्भात माहिती देऊन प्रत्यक्षात या रस्त्याची पाहणी करण्यासाठी विनंती केली आहे. तर यावेळी या कामाचे ठेकेदार देखील हजर होते. अधिकाऱ्यांच्या समोर गावकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुरू असलेला रस्ता कसा निकृष्ट आहे हे लक्षात आणून दिलं. त्यावेळी खराब झालेल्या ठिकाणी रस्ता पुन्हा करून द्यावा असं उपअभियंता होके यांनी ठेकेदाराला सांगितलं. मात्र संपूर्ण रस्ता निकृष्ट झालाय असा आरोप गावकरी आणि कार्यकर्त्यांनी केलाय. तर ठेकेदार आणि अधिकारी यांना चांगलं सुनावलंय. यावर आता काय कारवाई करणार या प्रकरणी लेखी स्वरूपात आम्हाला माहिती द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. तर या संदर्भात उद्या तसं पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता होके यांनी देणार असल्याचं सांगितलंय.
श्रीगोंदा काँग्रेस व श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने मागच्या बावीस तारखेला सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही एक निवेदन दिलं होतं की वडळी, सुरुडी आणि गोठवी व कोळगावपर्यंत जो रस्ता चाललाय त्या रस्त्याचं काम अतिशय खराब पद्धतीचं झालेलं आहे असं आम्हाला आढळून आलं होतं. तर त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होके साहेब यांना मी एक पत्र दिलं होतं की आपण संबंधित ठेकेदाराची चौकशी करून त्या रस्त्याची पाहणी करून संबंधित ठेकेदारावरती आपण कायदेशीर कारवाई करावी. परंतु आज सत्तावीस तारीख आहे, आजपर्यंत आम्ही तिथे आज सकाळी गेलो, मला कुठल्याही प्रकारचं बांधकाम विभागाकडून पत्रही भेटलं नाही ना तिथल्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी कष्ट घेतले आम्हाला फोन करण्याचे. हे असताना काल संध्याकाळी संबंधित ठेकेदाराचा मला फोन आला की आपण त्या ठिकाणी आंदोलन करू नका, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांना वाटलं नाही याची दखल घ्यावी. आम्ही आज श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांतदादा दरेकर असतील, श्रीगोंदा युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष विकास काळे असतील, मार्केट कमिटीचे संचालक वागसकर साहेब असतील आणि आमचे सर्व लाला असेल, विजू असेल, पवन असेल, आमचे सर्व युवक काँग्रेसचे पदाधिकारी आज आम्ही ह्या गोष्टीचा जाब विचारायला त्यांना तिथं गेलो, परंतु एकही होके साहेब कामानिमित्त बाहेर गेले असतील पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नव्हती. जर तालुक्यामध्ये साठ साठ कोटीचे निधी येतात असं आम्ही पेपरद्वारे वाचतो, परंतु अशा खालच्या पद्धतीची जर कामं जर होत असतील तर याचा अर्थ काय समजायचा की ठेकेदार मोठा, अधिकारी मोठा आणि सर्वसामान्य जनता ही आपल्या खड्ड्यातून प्रवासी आज कितीतरी अपघात ह्या रस्त्याने झालेत. आता मी ह्या रस्त्याची माहिती घेतली, जवळपास वीस वर्षांनी ह्या रस्त्याचं काम होतंय, पण यांना जाब विचारायला कोणी नाही. म्हणून आज आम्ही स्वतः या ठिकाणावर आलो. आजही त्यांना होके साहेब असतील, ते संबंधित ठेकेदार असेल, त्यांना पंधरा दिवसापूर्वीचं झालेलं काम आम्ही आजही हाताने उकरून पाहतोय तर ते त्यांना उकरल्या जाते. माझी श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने बांधकाम विभागातील सगळ्या अधिकाऱ्यांना व त्या ठेकेदारांना एक विनंती की आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या रस्त्याचं परत एकदा संपूर्ण रस्त्याचं काम आपल्याला करावं लागेल, अन्यथा आम्ही उद्यापासून इथं रस्ता रोको करू.
खरं म्हणजे हा जो रस्ता आहे हा रस्ता होत असताना आत्ताच भैयांनी सांगितलं की वीस वर्षानंतर त्या ठिकाणी हा रस्त्यावरती अशा प्रकारे जवळजवळ एक कोटी ब्याऐंशी लाखाचा निधी पडला आणि या रस्त्याचं काम होत आहे. कुठलंही काम होत असताना या विकास कामामध्ये ज्याप्रमाणे आपण एस्टिमेट बनवतो त्याप्रमाणे अंदाजपत्राप्रमाणे ते काम व्हावं ही साधारण अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते. आणि म्हणून आम्ही जे आज पाहिलं या रस्त्यावर येऊन स्वतः जे परीक्षण केलं यानुसार अंदाजपत्रकानुसार हे काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. डांबर त्या ठिकाणी नाही, त्याचा थिकनेस नाही आणि निश्चित रूपानं साईड पट्ट्यासुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भरल्या गेल्या नाहीत, अशा गोष्टी आढळून आल्या. आणि आम्ही उपअभियंता जे आहेत ते या ठिकाणी सात दिवसापूर्वी नोटीस दिली. त्या नोटीसनंतर त्यांनी कुठलंही त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही, आम्हाला बोलवलं नाही किंवा चर्चा काय केली नाही की याच्या संदर्भामध्ये आपण रस्त्यावर येऊन परीक्षण करणं गरजेचं होतं. परंतु आंदोलन करायला गेल्यानंतर साहेब त्या ठिकाणी आले आणि आज त्यांनी स्वतः डोळ्या खालून बघितले, ते सुद्धा त्यांच्या त्या ठिकाणी मुलाखतीत बाईटमध्ये तुम्हाला सांगतील. त्यांनी हे मान्य केलेलं आहे की रस्त्यामध्ये त्या ठिकाणी त्रुटी आढळून आलेला आहे. मग आम्हाला असं म्हणायचं की शासन एवढे पगार देतं आणि पगार देत असताना जो कोणी ज्युनियर इंजिनियर असेल आणि या ज्युनियर इंजिनियर असेल, उपअभियंता त्या ठिकाणी शासन नेमतं, यांच्या माध्यमातून याचं परीक्षण आणि निरीक्षण करणं, क्वालिटी कंट्रोल करणं हे त्यांचं कर्तव्य असतं. परंतु त्या ठिकाणी ऑफिसमध्ये बसायचं आणि फॅनखाली बसून त्या ठिकाणी जर साहेबांना आम्ही विचारलं ते म्हणले आमच्या व्हिजिट झाल्यात, मग व्हिजिट नेमक्या कशासाठी झाल्यात, व्हिजिट झाल्या तर तुम्ही याची पाहणी करून एस्टिमेटप्रमाणे काम का झालं नाही, या गोष्टी त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. आम्ही कधीच आंदोलन करताना कोणाच्या विरोधात व्यक्तिद्वेषात किंवा आकसबुद्धीने किंवा पक्षाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं नाही. कोणती एजन्सी काम करते याची सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी कल्पना नव्हती. पण ज्या एजन्सीने तालुक्यात असे काम केले असतील तर हे काम त्या त्या पद्धतीने झालं असेल आणि यात जर सुधारणा केली नाही, नागरिकांच्या आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या गोष्टी सूचित केल्यात त्यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की या कामाच्या संदर्भामध्ये मी साहेबांनाही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. या एक नवीन एजन्सी साहेब तुम्ही त्या ठिकाणी नेमल्यानंतर त्याच्या माध्यमातून या सगळ्या खडीची डांबराची क्वालिटी चेक केली पाहिजे. त्याची किती आहे लांबी, डेप्थ किती आहे, तुम्ही जे सांगताय किती एम एममध्ये डांबर असतं, त्या कशा पद्धतीने ते मिक्सिंग केलं आहे, तुम्ही खडीकरण केलं तर नेमकी ती खडी कशी किती इंची आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एस्टिमेट आम्हाला पण कळतं, आम्ही पण पदवीधर येतं, आम्ही त्या माध्यमातून त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करून तुम्हाला त्या गोष्टी सूचित करणार आहेत. परंतु हा रस्ता बनल्यानंतर तो आगामी काळामध्ये पाच पाच दहा दहा वर्ष निधी प पडत नाही, तुम्हाला माहीत आहे, आणि म्हणून तो रस्ता कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच आमची भावना आहे. आम्ही जरी त्या ठिकाणी आपल्या दारात बसलो, आम्हाला तुम्ही उद्या आता गेल्यानंतर तुम्ही सूचित करायचं आहे, तुम्ही लेखी पद्धतीने आम्हाला पत्र द्यायचं आहे आणि त्या पद्धतीने जर कारवाई झाली तरच निश्चित रूपाने त्या ठिकाणी आम्ही सगळे जर हे आंदोलन स्थगित करू आणि नाही झाली तर मात्र आम्ही तुम्ही जर आम्हाला टोलवाटोली केली, उडवाउडवीची उत्तरं दिली, आम्ही तहसीलदार मॅडमशी बोललोय, पी I साहेबांशी आम्ही बोललोय, तुम्ही आम्हाला काहीच त्या ठिकाणी सूचना मांडली नाही, हेही त्यांच्या कानावर घातले आणि याच्या माध्यमातून अधिवेशन चालू आहे. अधिवेशन चालू असताना आम्ही चार दिवसामध्ये याचे रिपोर्ट आणू शकतो आणि हे रिपोर्ट जर चुकीचे आले तर उद्या त्या ठिकाणी आमचे विधिमंडळ नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असतील, यांच्या कानापर्यंत आम्ही या गोष्टी घालू. त्यांच्या पद्धतीने तेही त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना मंत्रालयातून त्या ठिकाणी ती कारवाई करतील आपल्यावर. आणि याच्यात एक सांगतो, याच्यात जर आपण ठेकेदाराला किंवा कोणत्या एजन्सीला पाठीशी घालण्याऐवजी त्यांना चांगल्या पद्धतीने सूचना करा, नाहीतर अधिकारी म्हणून जे दोषी असतील त्यांचं तर ते आम्ही निलंबनाची मागणी करणारच आहोत. परंतु एखादा रस्ता चुकीचा बनवल्यानंतर जर त्या त्या ठिकाणी अपघात घडला तर मग मात्र येणाऱ्या काळात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर दाखल केला जाईल आणि या यामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या अधिकाराचा गैरवापर केला म्हणून सुद्धा ही मागणी आम्ही तुमच्या विरोधात करू शकतो.
दिनांक सप सत्तावीस रोजी माननीय श्री प्रशांत दादा उगले यांनी आमच्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयामध्ये की श्रीगोंदा वडाळी कोळगाव रस्त्याबद्दल आंदोलनासाठी आले होते. त्यांनी सदर रस्त्याचे काम हे निकृष्ट होत आहे अशी त्यांची तक्रार होती. त्या अनुषंगाने आज ते समक्ष आले असताना दोन तीन गावाचे ग्रामस्थ व ते स्वतः श्री दरेकर दादा हे स्वतः असताना आम्ही प्रत्यक्ष साईटवर गेलो. साईटवर जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली असता रस्त्याच्या सद्यस्थित रस्त्याचे कार्पेटचे काम पूर्ण झालेले आहे. कार्पेटचे काम ताजे असल्यामुळे काही ठिकाणी पायाने निघत आहे. हे कशामुळे किंवा रस्त्याच्या बाजूपट्ट्यावर काही एक्स्ट्रा मटेरियल गेलेलं आहे आणि काही रस्त्याच्या मध्यभागी पण काही ठिकाणी त्यांनी मला हाताने काढून दाखवलेलं आहे. तरी सदर ठिकाणी दुरुस्ती करण्याचे काम ठेकेदाराकडून तातडीने करून घेण्यात येईल. रस्त्याचे कामाची गुणवत्ता राखण्याबाबत सदर कामाचे शाखा अभियंता श्री ढोबळेराव सर यांना सक्त सूचना देण्यात येते.
या रस्त्यावर काय उपाययोजना करणार ते सांगा, अन्यथा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर आणि प्रशांत ओगले यांनी दिलाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.